सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
आमणापूर ग्रामपंचायतीमध्ये अनोखा उपक्रम, लोककलाकारांच्या माध्यमातून समृद्ध पंचायतराज अभियान. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत पलूस तालुक्यातील आमणापूर गावात एक अभिनव आणि प्रभावी उपक्रम राबवण्यात आला. गावातील स्थानिक लोककलाकारांनी लोककलेच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या विविध योजना आणि कामांबद्दल जनजागृती केली. या कार्यक्रमात शाहीर तानाजी माळी, बाळासो राडे, गायक सुभाष सूर्यवंशी, तबला साथी अविनाश मतकरी आणि सूरपेटीवर शाहीर बाळासाहेब माळी यांनी एकत्र येत आपल्या कलागुणांच्या माध्यमातून गावकऱ्यांची मने जिंकली. त्यांनी सादर केलेली स्वरचित लोकगीते केवळ मनोरंजकच नव्हती, तर त्यात स्वच्छ पाणी, सांडपाणी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन आणि इतर ग्रामविकासाच्या योजनांचा संदेशही होता. त्यांच्या प्रभावी सादरीकरणामुळे गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला आणि लोककलेच्या माध्यमातून देण्यात आलेल्या माहितीला भरभरून दाद दिली. गावातील कलाकारांचा पुढाकार. या उपक्रमाची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावातीलच कलाकारांनी यासाठी पुढाकार घेतला. लोककलाकारांनी स्थानिक भाषेत, सोप्या शब्दात आणि गाण्यांच्या स्वरूपात शासनाच्या योजना समजावून सांगितल्या. त्यामुळे ती सर्वसामान्यांपर्यंत सहज पोहोचली. यामुळे समृद्ध पंचायतराज अभियान केवळ कागदावर न राहता लोकांच्या मनात रुजायला मदत झाली. हा अनोखा प्रयोग आता इतर गावांसाठीही एक आदर्श ठरत आहे. लोककला आणि लोकसहभागाच्या बळावर आमणापूरने समृद्ध पंचायतराज अभियानाला एक वेगळीच दिशा दिली आहे.